शिवसैनिकांनो, खचून जाऊ नका. आज असं का डायरेक्टली मी जर बोललो असेल, गेले कित्येक दिवस Yugpurush Balasaheb Thackrey या आपल्या सर्वांच्या हक्काच्या आणि आवडीच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या जीवनमूल्यावरील आधारित वेगवेगळे अध्याय, त्यांचं अलौकिक कार्य आणि कर्तृत्व, त्यांनी केलेली महान जी कार्य आहेत ती महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा एक प्रामाणिक आणि छोटासा प्रयत्न करत असतो. बाळासाहेबांच्या विविध अंगांचा, बाळासाहेबांच्या विविध कार्यशैलीचा आपण अभ्यास करत असताना आज सहजच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मराठी आणि हिंदी भाषिक बाळासाहेबांच्या चाहत्यांना कुठेतरी स्फुरण यावं, कुठेतरी स्फूर्ती यावी यासाठी एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर शेअर करण्याचा प्रयत्न करतो. Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जोडले गेलेल्या माझ्या तमाम आणि बाळासाहेबांच्या निस्सीम कडवट शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून जवळजवळ 2 महिने झाले सुद्धा अजूनही महाराष्ट्रातील निकालाबाबत कुणालाही विश्वास बसलेला नाही. एकदम धक्कादायक निकाल असंच त्याचं वर्णन करता येईल. मुळात सत्ताधारी पक्ष शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप यांच्या विजयी उमेदवारांनाही या निर्णयावर विश्वास बसलेला नाही. खरं तर हा खूप संशोधनाचा विषय आहे, त्यावर सविस्तर शब्दांकन करण्यासाठी हा व्हिडिओ Yugpurush Balasaheb Thackrey या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर खास आपल्यासाठी. आज आपण इथे चर्चा करणार आहोत ते पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल. काही राजकारण्यांच्या मते शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं होतं म्हणून त्यांना फारसं यश या विधानसभा निवडणुकीत मिळालेलं नाही.
मित्र हो, जिथं 139 वर्ष जुनी काँग्रेस आणि त्यांच्या पक्षाची झालेली बिकट अवस्था पाहता शिवसेनेने खूपच चांगलं यश मिळवलेलं हे अधोरेखित आहे. जिथे पृथ्वीराज बाबा, थोरात साहेब यासारखे दिग्गज नेते पराभूत झाले, तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने केलेली कामगिरी नक्कीच प्रशंसनीय होती, चांगली होती. पक्षासोबत गद्दारी झाल्यानंतर केवळ 13 आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहिले होते. निकाल लागल्यावर ठाकरेंकडे 20 आमदार झाले, म्हणजे ती संख्या अधिक 7ने वाढलेली आहे. हे यश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आहे. मुळात आपण इथे जाणून घेऊया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्षात असलेल्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना कोणकोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागलं, कोणत्या कोणत्या संकटाचा सामना ह्या विधानसभा निवडणुकीत करावा लागला. सर्वप्रथम पहिली गोष्ट, पक्षाचं चिन्ह आणि नाव. मुळात आपल्या पक्षाला जे सिम्बॉल मिळालं होतं, बर्निंग टॉर्च हे सिम्बॉल, मशाल हे चिन्ह नवीन होतं आणि आपलं चिन्ह नवीन असल्यामुळे आणि ग्रामीण भागातील ज्येष्ठ शिवसैनिक म्हणा, मतदारांना शिवसेना म्हणजे धनुष्यबाण असं समीकरण माहीत असल्यामुळे सर्वात मोठा फटका ग्रामीण भागातून आपल्याला पडलेला इथे पाहायला मिळाला आहे. दुसरं, शिंदेकडे जे उमेदवार होते ते प्रस्थापित होते. प्रस्थापित म्हणजे बरीच वर्ष, वर्षानुवर्षे ते धनुष्यबाणावर आणि मातोश्रीच्या एबी फॉर्मवर मातोश्रीच्या आदेशाने निवडून येत होते. किमान 10-15 वर्ष ही आमदार तिथलं स्टँडिंग उमेदवार, स्टँडिंग आमदार होते आणि तिथलं प्रतिनिधित्व करत होते. उलट पक्षी ठाकरेंनी दिलेले बहुतांश उमेदवार हे अगदी नवीन होते आणि याचा मोठा तोटा उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाला झाला.
तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पैसा, धनशक्ती आणि निष्ठा. तर इथे निष्ठा पराभूत झाली आणि धनशक्ती जोरात धावायला लागली. पैशाचा वापर ह्या निवडणुकीत फारच मोठ्या प्रमाणात झाला, अफाट झाला. स्वतः गद्दारी केलेल्या सर्वच नेत्यांनी, आमदारांनी, मंत्र्यांनी अफाट पैसा वाटप केले. इथे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्या प्रभागात अमाप पैशाचं वाटप केलं आणि धनशक्तीच्या जोरावरती हे सगळे आमदार निवडून आले. चौथा आणि महत्वाचा जो मुद्दा आहे तो सत्तेचा फायदा. काही ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की सत्तेचा गैरफायदा आणि सत्तेचा फायदा ह्या सत्ताधारी पक्षातील भाजप आणि शिंदे गटाने करून घेतला. कसं ते तुम्हाला सांगतो, कारण हे दोन्ही पक्ष सत्तेत असल्यामुळे त्यांनी बहुतांशी ज्या योजना होत्या त्या आणि त्या योजनांचा पुरेपूर फायदा करून घेतला. काही योजना थेट मतदारसंघात राबवल्या आणि त्याचा त्यांनी फायदा उचलला. थोडक्यात जी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, ह्या ज्या काही योजना त्यांनी राबवल्या फक्त निवडणुकीपुरत्या, त्याचा त्यांनी गैरफायदा केला असं म्हणता येईल. एकाकी लढत, पुढचा मुद्दा होता एकाकी लढत. महाविकास आघाडी जरी नावाला होती तरी पण कुठेही एकत्रित प्रचार झालेला नाही. एकमेव उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मोदी, शहा, फडणवीस आणि गद्दारांवरती त्या अंगावरती त्यांना घेत राहिले अंगावर. उलट पक्षी नाना पटोले आणि पवार साहेब यांनी काही ठिकाणी मवाळ भूमिका घेतली. त्यांनी कोणत्याच वरिष्ठ नेत्यावरती आरोप प्रत्यारोप, त्यांच्यावरती टीका टिप्पणी केलेली नाही. म्हणजे त्यांनी मवाळ भूमिका म्हणजे त्यांनी आपले हित संबंध जपले. उलट पक्षी शरद पवार साहेबांनी आपला पुतण्या 40 आमदार घेऊन गेले, त्यांच्या विरोधात सुद्धा पवार साहेबांची भूमिका मवाळ राहिली होती आणि हेच कुठंतरी आपल्या महाविकास आघाडीच्या पथ्यावरती पडलेलं होतं. इथं आपला पराभव झाला. पुढील जो मुद्दा आहे तो सीट वाटपात गोंधळ. प्रचंड प्रमाणात जो गोंधळ झालाय तो सीट वाटप करण्यात आघाडीमध्ये हा गोंधळ सर्वात मोठ्या प्रमाणावर ते आपल्याला दिसून आलेला या विधानसभा इलेक्शनमध्ये पाहायला मिळाला. कोल्हापूरमध्ये काँग्रेस तर संभाजीनगरमध्ये शिवसेनेला आपले अधिकृत उमेदवार मागे घ्यावे लागले.
हे या अपयशाच्या मागचं सगळ्यात मोठं नुकसान आहे आपलं. सीट वाटपात गोंधळ झालेला होता, नेरेटिव्ह तयार केलेला होता. भाजप IT सेलने उद्धव ठाकरे हिंदू विरोधात आहेत हे खोटा प्रचार त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केला आणि हा मोठा नेरेटिव्हने आपल्याला त्याचा तोटा सहन करावा लागला. अशी अनेक संकट आणि समस्या या विधानसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भोवती निर्माण केली गेली. तरीही मिळालेलं यश अल्प प्रमाणात जरी असलं तरी आमदारांची संख्या 7ने वाढलेली आहे. उद्धव साहेबांकडे एक प्रभावी अस्त्र आणि शस्त्र असूनही ते कायम उद्धव साहेबांसोबत आहे, ते म्हणजे बाळासाहेबांनी निर्माण केलेले हाडामासाचे शिवसैनिक. या शिवसैनिकांच्या जोरावर उद्धव साहेब विरोधकांना चारी मुंड्या चीत करू शकतात. दिवस रात्रीतील 24 तास 365 दिवस शिवसैनिक या प्रभावी शस्त्राचा वापर करून उद्धव साहेब परत एकदा महाराष्ट्रातील राजकारणाचे केंद्रबिंदू ठरतील यात तीळ मात्र शंका नाही. भाजप नेहमी यशाचे श्रेय RSSच्या स्वयंसेवकांना देतं. ठाकरेंकडे तर स्वयंसेवकांपेक्षाही ताकदीचे लढवय्ये आणि निष्ठावंत शिवसैनिक आहेत. 1990च्या दशकात मुंबई वाचवली होती. आजही कोणतीही आपत्ती आली तरी प्रथम धावून जातो तो बाळासाहेबांनी आणि मातोश्रीने निर्माण केलेला कडवट आणि निष्ठावंत शिवसैनिक. म्हणूनच मातोश्रीच्या निष्ठावंत शिवसैनिकांनो, विचलित होऊ नका, बिलकुल डगमगू नका, आपला धीर सोडू नका. या वादळात एकमेकांचे हात घट्ट पकडून आणि शिवसेनेभोवती भक्कम तटबंदी उभी करूया. येणारा काळ आपलाच आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.